डोंगरीच्या बाबा गल्लीतून आता बाहेर निघालो. म्हटलं पुढे बघूया कुठला रस्ता मिळतोय. आता आलोय शालिमार हॉटेलच्या इथे. शालिमार हॉटेलच्या इथे हा जेजेचा ब्रिज हा क्रॉस केला आणि पुढे निघालो. पुढे निघालो, तिथल्या एका रहिवाशाला विचारलं तर तो म्हणाला हा पूर्ण नळबाजार एरिया आहे. तर म्हटलं आता नळ बाजारामध्ये जाऊया. आणि किचाक ट्रॅफिक होती आणि भरपूर ट्रॅफिक होती आणि नुसता गाड्यांचा हॉर्न आणि कलकलाट. तर हा दिसतोय तो आपल्याला जेजेचा ब्रिज जो विटीवरून येतो. आणि ही बघा, ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला परत इथे दुकानांची लाईन लागलेली आहे. ही सगळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला जर तुम्ही बघितली तर बघा खेळण्यांची दुकानं आहेत. आता पुढे पुढे बघूया, इथे तरी खेळण्यांची दुकानं दिसत आहेत. आणि ही बघा एक जुनी बिल्डिंग, मुर्शिद मंजिल. इथे बऱ्याच जुन्या बिल्डिंगी आहेत. ही बायकांच्या मेकअपची वगैरे दुकानं आहेत, लेडीजचे आयटम आहेत सगळे. आता ही बघा ना, रस्त्याच्या दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा दुकानांची लाईनच लाईन आहे. मला असं वाटतं ना, हा पूर्ण एरिया म्हणजे भायखळ्यापासून घेतलं तर विटी क्रॉफर्ड मार्केट पर्यंत, त्याच्यानंतर कुलाब्याचा जो कॉजवे, हा संपूर्ण शॉपिंगचा एरिया आहे. आणि सगळी इथे रस्त्यावर दुकानच दुकान आहेत. जसं की आपण बघितलं विटीचं फॅशन स्ट्रीट आणि आता हा नळ बाजारचा मार्केट एरिया. आता मागे खेळण्यांची दुकानं गेली, आता ही इथे आली कपड्यांची दुकान आहेत. म्हणजे मला वाटतं बेडशीट कव्हर वगैरे अशी दुकानं आहेत ही सगळी. इथे सुद्धा एक आपल्याला जुनी बिल्डिंग दिसते. हे बघा, ही दिसत आहेत भांड्यांची दुकानं. ही सगळी मला वाटतं म्हणजे ग्रोसरी, साबण. हा एक फॉरेनर आपल्याला इथे फिरताना दिसतोय. लांब लांब पर्यंत आपण बघितलं ना तर फक्त दुकानच आणि दुकानं दिसतात.
आणि ही बघा ना, ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला भांड्यांची दुकान आहेत आणि ड्रायफ्रुटची दुकान आहेत, ही कपबशांची वगैरे पण दुकान आहेत इथे. हे पूर्ण एक प्लास्टिकचं दुकान आहे. पण जशी क्रॉफर्ड मार्केटला गर्दी होते ना, तशी गर्दी इथे नव्हती. हे एक ड्रायफ्रुटचं दुकान, खजूर, काजू, अंजीर. मुस्लिम एरियामध्ये ना बरेच ड्रायफ्रुटचे दुकान बघायला मिळतात. लांब लांब पर्यंत दिसतायत ना, फक्त दुकानं दिसतायत. आता ही एक जुनी बिल्डिंग, हे बघा, इथे सुद्धा आहे ना वरळीच्या बीडीडी चाळीसारखं बाहेर त्या रूम वाढवून घेतलेले आहेत. हे बघा, हे सगळं हॉटेलचं सामान आहे. म्हणजे इथे सुद्धा क्रॉफर्ड मार्केट शिवाय इथे सुद्धा हॉटेलचं होलसेलमध्ये सामान मिळतं. बाजारात दुकानं असतं, पण मला असं वाटतं ना इथे दुकानांचा बाजार आहे. सगळ्या पूर्ण लाईनीमध्ये दुकानांचाच बाजार मांडलेला आहे. गिराईक कोणी दिसत नाहीये. पण मला असं वाटतं ना इथे मार्केटमध्ये बरीच तिथल्या तिकडचीच लोक येत असतील, कारण की मी तर कधी असं ऐकलं नाही की एवढं नळ बाजारामध्ये बाहेरून वगैरे लोक शॉपिंग करायला येतात. हा क्रॉफर्ड मार्केटमध्ये बरीच लोक येतात, MUMBAI मधून, ठाण्यामधून, बाहेर बाहेर पुण्यावरून पण येतात, कल्याणवरून पण येतात, बाहेर गावावरून सुद्धा येतात. तर आज असं मी नळबाजार एरिया एक्सप्लोअर करतोय. म्हणजे हा सुद्धा मला वाटतं सँडहर्स्ट रोड, मशीद बंदर, त्या जेजेच्या फ्लायओव्हरवरून आपण आलो की शालीमारच्या ऑपोजिटलाच आहे.
MUMBAI आर्थिक राजधानी आहे आणि त्या MUMBAI मध्ये MUMBAI एक मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये अशी छोटी छोटी मार्केट आहे. आणि मी एक बघितलं ना, किती ऑनलाईन कंपन्या येऊ देत, ॲमेझॉन येऊ देत किंवा काय येऊ देत, ते रस्त्यावर फिरून एक शॉपिंग वगैरे करायची नाही, ह्याची मजा एक वेगळीच आहे. त्या वस्तूला हात लावणं, वस्तू बघून घेणं, त्याच्यानंतर बार्गेन करणं. आणि प्रत्येक इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट आहे, जसं की लॅमिंग्टनला, आणि आता हे मार्केट इथे क्रॉफर्ड मार्केट, इवन दादरला मार्केट आहे मोठं, त्याच्यानंतर बँड्राला लिंकिंग रोडचं आहे. आता हे बघा, हे सगळी मडकी वगैरे इथे ठेवलेली आहेत. ते मडक्यांचं मोठं दुकान दिसतं. एक मात्र बघितलं मी, इथे क्रॉफर्ड मार्केट सारखी नक्कीच गर्दी नाहीये. हे बघा, हे एक सुद्धा मडक्यांचं दुकान. तर इथे एक ना तर मोठं शेडचं एक मार्केट होतं, म्हणून मी आतमध्ये घुसलो आणि वास तर येतच होता, खूप मच्छीचा वास येत होता. तर हे बघा, हे पूर्ण मच्छी मार्केट आहे. आणि MUMBAI मध्ये ना असे शेड्स बांधलेले मच्छी मार्केट खूप आहेत. मला वाटतं परळला आहे, लालबागला आहे, करी रोडला एक आहे, लोअर परळला आहे आणि हे एक मार्केट. इव्हन भायखळ्याला सुद्धा असं मोठं मार्केट आहे. एक CSMT ला एक असं मोठं मार्केट आहे. त्या बऱ्याच कोळण्या इथे बसलेल्या आहेत, पण गर्दी नाहीये. इथे सुद्धा गर्दी नाही, इव्हन बाहेरच्या मार्केटमध्ये सुद्धा तितकी रश नव्हती. मला वाटतं आज सॅटर्डे असेल म्हणून गर्दी नसेल, कदाचित उद्या संडे रविवारी गर्दी असावी.
खायला इथे ना पाय घसरतोय, हळूहळू सांभाळून चालायला पाहिजे. पण माझ्या मते ना असं fish market असलेलं उत्तम, कारण पावसाळ्यात वगैरे इव्हन उन्हाळ्यामध्ये पण त्रास नाही उन्हाचा वगैरे. आता तर मला थंडीचे दिवस आहेत MUMBAI मध्ये आणि सध्या MUMBAI मध्ये थंडी सुद्धा चांगलीच आहे. MUMBAI मध्ये गुलाबी थंडी पडली आहे. हो, म्हणजे इथे ह्या fish market बरोबर इथे चिकनचं मार्केट सुद्धा आहे, चिकन मटनचं. तर ही चिकन मटनची दुकानं बाहेरच्या बाजूने आहेत. सगळं चिकन कापून ठेवलंय.
कौन सा?
हे इतकं रोज विकलं जात असेल चिकन?
आपका नाम बोलो ना.
काय माहिती, सगळीकडे मला वाटतं हे सगळं हॉटेलमध्ये वगैरे सप्लाय होत असावं, कारण इथे जवळ एक मोठं शालिमार नावाचं हॉटेल आहे.
हाँ, अरे चलो.
आता ही परत इथे धान्याची दुकानं लागली. हे सगळं संपूर्ण मार्केट एरियाच आहे हा आणि प्रत्येक प्रकारची इथे दुकानं आहेत. म्हणजे धान्याची म्हणू नका, फिशची म्हणू नका किंवा चिकन मटनची, इवन भाजी मार्केट सुद्धा आहे. आणि तिथे जे आपण मगाशी बघितलं, मडकी आहेत, मडक्यांची दुकान आहेत, माठांची दुकान आहेत, त्याच्यानंतर प्लास्टिकची दुकान आहेत, इवन हॉटेलचं सामान आहे.
इथे मीठचं सुद्धा दुकान आहे. आता हे मी पुढे आलोय या पुढच्या रस्त्याला, इथे अजून एक मार्केट आहे. आता हे सुद्धा इथे मोठं होलसेल मार्केट आहे. हा सगळा प्लास्टिक आयटम आहे. म्हणजे मला वाटतं हे प्लेट्स, पेपर प्लेट्स, ग्लासेस, हो खूपच मोठं मार्केट आहे. म्हणजे युट्यूबच्या ब्लॉग बनवण्याच्या निमित्ताने मी पहिल्यांदा इथे फिरतोय, नळबाजार. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला ना हाईप करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा. तुमच्या कमेंट सुद्धा येऊ देत या व्हिडिओला आणि प्रत्येक व्हिडिओला, कारण हा क्रॉफर्ड मार्केट डोंगरी, त्याच्यानंतर मी डोंगरीच्या पुढचा हा नळ बाजाराचा व्हिडिओ बनवतोय. हा बघा ना, हा सगळा मार्केटचाच रस्ता आहे पूर्ण. आणि ह्या दोन्ही बाजूला मला वाटतं इथे ही अगरबत्तीची धूप, त्याच्यानंतर हे सगळे प्लास्टिक आयटम, ग्लास, ते पत्रावळ्या,
ओरिजिनल प्लेट है, ये हल्का वाला है।
या लाईनमध्ये सगळे अगरबत्तीची वगैरे दुकानं आहेत. ओके, हे साबण, शॅम्पू. तर असा मार्केट एरिया, खूपच मोठा मार्केट एरिया आहे. ह्या पण समोर दिसत आहेत ते बीडीडी चाळीसारख्याच बिल्डिंगी आहेत. सगळ्या बिल्डिंगी जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत आणि हा मुंबईची वाईबच वेगळी आहे. आता हे समोर दिसतंय ते gol devool, म्हणजे मी ऑलमोस्ट चर्नी रोडला आलेलो आहे आता.
हे बघा ना, सगळं ही पूर्ण MUMBAI मध्ये फिरणं एक आपल्यामध्ये एक वेगळंच आहे. ह्या एरियामधून तुम्ही त्या एरियात CSMT वरून चालत चालत आपण ह्या रस्त्याला येऊ शकतो. म्हणजे ज्याला माझ्यासारखं ब्लॉग वगैरे बनवायचं आहे त्याला. हे बघा ना, समोर हे दिसतंय ते gol devool. हे खूप MUMBAI मधलं फेमस असं देऊळ. रस्त्याच्या एकदम मधोमधच आहे मध्यभागी. मी आता आलोय kubharwada ला आणि खेतवाडीत. खेतवाडीची मला वाटतं पहिली गल्ली आणि तिकडे हे gol devool आहे आणि हे शंकराचं महादेवाचं मंदिर आहे. आणि आता आपण जसं इथून मराठी महाराष्ट्रीयन लोकांची वस्ती तशी चालू होते, तर हा kubharwada, हे gol devool, हे ब्रिटिशांच्या जमान्यापासूनच हे gol devool आहे. मला वाटतं हे 92 आणि 93च्या दंगलीमध्ये आहे ना, खूप असं त्यावेळेला इथे भरपूर कॉन्ट्रोवर्शियल असं होतंय हा एरिया. आणि हे बघा ना, रस्त्याच्या मधोमधच असं खूप सुंदर असं gol devool बांधलं गेलेलं आहे. ह्या रस्त्याने आपण सरळ गेलो ना तर मला वाटतं आपण ग्रँट रोडला पोहोचू. ग्रँट रोड इथून लेफ्ट साईडला वळालो तर चर्नी रोड. ही बघा, ही सुद्धा एक इथे जुनी बिल्डिंग दिसते. ह्या सर्व जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत, जुन्या जुन्या इमारती आहेत.
मी प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणतो ना, MUMBAI पूर्णच्या पूर्ण MUMBAI बघायला ना एक अख्खं म्हणजे हजार काय, मला वाटतं की आता तर मला असं वाटायला लागलं की 10-1 हजार एपिसोड होतील, इतकी MUMBAI मोठी आहे. आणि त्या MUMBAI मध्ये एवढे एरिये, बिल्डिंगी, त्याच्यातले हॉटेल्स, त्याच्यानंतर हे मार्केट प्लेसेस. ही एक बिल्डिंग मला वाटतं रिडेव्हलपमेंटला गेलेली आहे. आता इथे ह्या जुन्या बिल्डिंग कदाचित लवकरात लवकर जातील आणि तरी एक 10-20 वर्ष आरामात लागतील आणि नवीन बिल्डिंगी तयार होतील आणि सगळे टॉवरच टॉवर तयार होतील ह्या एरियामध्ये. तर असा हा नळबाजार खेतवाडी एरिया. आणि आता परत मी ह्या मार्केटमध्ये आलोय. तर हा बघा, इथे मार्केटच्या बॅक साईडला मी एक ह्या परत गल्लीमधून घुसलोय. तर इथे मला ना पानाच्या ह्या सगळ्या पानाची वगैरे दुकानं दिसली. हा सगळा होलसेल मार्केट आहे ते पूर्ण.
ऐसे दिमाग रख.